ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
काय अजित, तुम्ही इथे दिसतात, तुम्ही पत्रकार
मॅडम, मला निरोप नाही हो मॅडम, मी त्यामुळं थांबलो, मी वेटिंग करत.
कसा निरोप द्यावा?
नाही, शपथ मॅडम.
अरे काय, तुम्हाला ग्रुपमध्येच टाकला होता ना.
प्रत्येकाचे पर्सेंटेज आणि हे प्रत्येकाचे एक टक्के, एक टक्के, दोन टक्के, दोन टक्के.
निरोपच नाही दिला.
आज मी आपल्या सातारा जिल्हा परिषदचे अति मुख्य कार्यकारी अधिकारी सौ मॅडम यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. जिल्हा परिषदचं नवीन एक मेनू कार्ड कराड उत्तर बांधकाम विभागमध्ये एक नवीन मेनू कार्ड छापलेलं आहे. ते मेनू कार्ड मी आदरणीय सी ओ मॅडमना देण्यासाठी, दाखवण्यासाठी आलो होतो की मनमानी कारभार, आपल्याकडं असणारी खुर्ची आणि पदाचा गैरवापर कशा पद्धतीनं अधिकारी करतात आणि त्यातून किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतात, यासाठी मी आज सी ओ मॅडमची भेट घेतली. त्या मेनू कार्ड, हॉटेलच्या मेनू कार्डसारखंच जिल्हा परिषदेचं मेनू कार्ड उत्तर विभाग जो बांधकाम विभाग आहे तिथे मोदी साहेब म्हणून आहेत, त्यांनी चालवलेला आहे. टेंडर मॅनेज करण्यासाठी एक टक्का, वर्क ऑर्डर घेण्यासाठी एक टक्का, टेक्निकल सँक्शन घेण्यासाठी एक टक्का, बिल काढण्यासाठी दोन टक्के, डिपॉझिटचे पैसे काढण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. सुशिक्षित बेरोजगार युवकांना लायसन देण्याकरता टाळाटाळ केली जाते. ज्यावेळेस पाच दहा हजार रुपयाची देवाणघेवाण होते त्याच वेळेस त्यांना लायसन मिळतं. त्यांच्यासोबत जे शाखा अभियंते आहेत गाढवे नावाचे, त्यांचीसुद्धा चौकशी करा, कारण त्यांच्याच माध्यमातून ते या भ्रष्टाचाराचं काम करतायत. पाचगणी येथील बारा कोटीचं काम होतं, ज्या कामाची जी कागदपत्रे आहेत, टेंडर नोटीस आहेत किंवा त्याच्यातली जी कागदं आहेत त्याचीसुद्धा सी ओ मॅडमनी सखोल चौकशी करावी. त्याच्यातसुद्धा आमदारांना डावलून स्वतःची एजन्सी तिथं त्यांनी दिलेली आहे आणि एवढ्या मोठं तेरा कोटीचं जे काम आहे त्याच्यात टेंडर देण्यासाठी जी ॲडजस्टमेंट झालेली ते मोठ्या रकमेची झालेली आहे. याचीसुद्धा चर्चा आज जिल्हा परिषदमध्ये होते की आमदारांना डावलून स्वतःच्या एजन्सीज किंवा शेषमधले पैसे स्वतःच स्वतःच्या कार्यालयातली सगळी कामं कशी शेषमधल्या पैशातून केली गेली आणि त्यात कशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, ह्या सगळ्या गोष्टी आज मी आदरणीय मॅडम यांच्या कानावरती घातलेले आहेत, त्यांच्या त्यांना ते दाखवलेले आहेत. आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की ही चौकशी पारदर्शक व्हावी आणि ही पारदर्शक चौकशी होईपर्यंत त्यांना त्यांच्याकडून तो पदभार काढून घ्यावा. आत्ता जरी तुम्ही गेला तर त्यांच्या केबिनच्या बाहेर वीस ते तीस लोक थांबले असतील. आपण फाईलचा गट्टा आपल्या टेबल पुढे ठेवता आणि वीस वीस तीस तीस लोक केबिनच्या बाहेर ठेवता. जोपर्यंत काही सेटलमेंट ॲडजस्टमेंट होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही पद्धतीची फाईल आपण सही करत नाहीत. मला सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर आणि इथले जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, माझ्यासोबत आत्ता निवेदन देताना सुद्धा चार ते पाच कॉन्ट्रॅक्टर मॅडम मॅडमच्या दालनात होते, त्यांनीसुद्धा त्यांची व्यथा सांगितलेली आहे. म्हणजे हे नुसतं निवेदन द्यायचं म्हणून दिलेलं नाही, त्यात तथ्य आहे. आणि ज्यावेळेस स्वतः सुभेचा एक इंजिनियर मॅडम पुढं स्वतःचं दुःख सांगतोय की आम्हाला कशा पद्धतीने त्रास दिला जातोय, कशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरला त्रास दिला जातोय, हे स्वतः तिथं त्या कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियरनी येऊन मॅडमना सांगितलेलं आहे. त्यामुळं या भ्रष्ट अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावा ही आमची मागणी आहे आणि याचा विचार नक्कीच मॅडम करतील ही अपेक्षा आहे. आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये, शासनामध्ये अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला कुठल्याही पद्धतीचा थारा किंवा स्थान नाही. त्यामुळे मी पण हीच अपेक्षा करतो, आदरणीय सी ओ मॅडम त्यांना नक्कीच निलंबित करतील.